नमस्कार मित्रांनो, मी Anil Ghanwat. गुजरातमध्ये तिथे सुरू असलेल्या कडता पद्धतीच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन आणि त्यावर ते आंदोलन दडपण्यासाठी गुजरात प्रशासनाने व पोलिसांनी केलेल्या अत्याचाराबद्दल मी आपल्याला माहिती दिली होती आणि आपण सर्वांनी त्याचा निषेधही केला होता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा या बाजार समिती कायद्याचं उल्लंघन करून अनेक असे हे खेळ केले जातात. तर हे कायदे प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. गुजरातमध्ये जी कडता पद्धत आहे ते आपल्याकडे सुद्धा कटती या नावाने, कट्टी अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या नावाने केली जाते. तर याच्या संबंधित आपल्या बाजार समिती कायद्यामध्ये किंवा महाराष्ट्र कृषी उत्पन्न विपणन अधिनियम 1963 या कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे नेमकं, तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीची कुठली कपात करू नये, याच्यासाठी व्यापारी कसर देण्यास किंवा वसूल करण्यास मनाई अशा पद्धतीचं एक खास कलम आहे. एकदा सौदा झाल्यानंतर त्याच्यामधील कुठल्याही प्रकारे मालाची प्रत किंवा त्याचं वजन किंवा दुसरं आणखी काही ही कारणं देऊन शेतकऱ्याला कमी पैसे देता येणार नाहीत असं स्पष्ट त्याच्यामध्ये कलम आहे. तरीसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचा प्रकार सुरू आहे. दुसरा एक महत्त्वाचा कलम याच्यामध्ये आहे की बाजार समितीमध्ये आलेल्या शेतीमालाची विक्री ही खुल्या किंवा जाहीर लिलाव पद्धतीने व्हायला पाहिजे. कुठल्याही रुमालाखाली, पंचाखाली किंवा उपरण्याखाली हात घालून, शर्टाखाली हाताचे बोटं चापून भाव ठरवू नये. हा व्यापार पारदर्शक असावा. काय किंमत ठरली ही घेणार देणार व्यापारी सगळ्यांना माहिती झाली पाहिजे, याच्यासाठी एक कलम आहे. आणि तरीसुद्धा आपल्या राज्याची जी राजधानी आहे मुंबई, मुंबईमध्ये जे बाजार समिती आहेत, मग ती भायखळ्याची असेल किंवा नवी मुंबई वाशीची असेल, तिथे आजही रुमालाखाली शर्टाखाली हात चापून व्यापार केला जातो, खरेदी विक्री केली जाते. तर मला आपले जे सहकार मंत्री आहेत पाटील साहेब यांनी शेतकऱ्यांना कर्जाचा नाद लागला आहे असं म्हटलं होतं. खरं तर त्यांनी आता या बाजार समिती कायद्याचा अभ्यास करावा आणि जे जे बेकायदेशीरपणे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये सुरू आहे हे सगळं बंद करण्याचा नाद घ्यावा, हेच माझी त्यांना विनंती आहे. त्यांनी एकदा कायदा वाचावा. दुसरं याच्यामध्ये आहे की लिलाव झाल्यानंतर तिथून पुढचा सगळा खर्च व्यापाऱ्यांनी करायला पाहिजे, परंतु तरीसुद्धा महाराष्ट्रात ही आणखी एकदा लिलाव झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन टाकावं लागतं किंवा त्याचे वजनाचे पैसेसुद्धा शेतकऱ्यांना द्यावे लागतात. अशा पद्धतीचे उपद्व्याप सुरू आहेत. याच्यावरती सुद्धा आपल्याला सहकार मंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची लूट थांबवली पाहिजे. त्याच्यानंतर पूर्ण वजनाचे पैसे देणे बंधनकारक. ज्या दिवशी सौदा होईल त्या दिवशी त्या मालाचं वजन करून त्याचे होणारे सर्व पैसे ताबडतोब शेतकऱ्याला देणं बंधनकारक आहे, असा कायदा आहे. तरीसुद्धा आपल्या जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे तक्रार केली होती की तिथे जर कोणाला रोख पैसे पाहिजे असतील तर 2% रक्कम ते कापून घेतात. बटावा हा शब्द आहे त्याच्यासाठी, 2% बटावा कापून घेतात. हे बेकायदेशीर आहे, शेतकऱ्यांची लूट आहे. कायदा सांगतो की तुम्ही ताबडतोब पैसे दिले पाहिजेत आणि मग तुम्ही लगेच पैसे दिले तर 2% का? तर हे पैसे या व्यापाऱ्यांना वापरायचे असतात, नंतर शेतकऱ्यांना महिना 2 महिन्यानंतर हे पैसे दिले जातात. ही पद्धतसुद्धा बेकायदेशीर आहे, ही सुद्धा बंद झाली पाहिजे. लातूर जिल्ह्यामध्ये आमचे शेतकरी संघटनेचे नेते आहेत रुपेश शंके, यांनी बराच काळ तिथं आंदोलन केलं. लातूरमध्ये आजही जाहीर लिलाव होत नाहीत सर्व मालाचे. तिथे ते वेगवेगळी पद्धत आहे, तिथं कडता पद्धत आहे, म्हणजे तिकडं जे कडदा आहे तोच आपल्याकडे तिथं लातूरमध्ये कटता आहे, आमच्या नगर जिल्ह्यामध्ये कटती आहे. तिथे कटती म्हणजे जर समजा 50 किलोची गोणी असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक गोणीमागं 1 किलो ते कापूनच घेतात. का कापून घेतात हे काय माहिती नाही. आपण बारदाण्याचं वजन समजू शकतो, परंतु आजकाल सगळे याचे HDPAचे बारदाणे असतात, त्याचं काही ग्रॅममध्ये वजन असतं, तरीसुद्धा प्रत्येक गोणीला प्रत्येक 50 किलोच्या बॅगला 1 किलो म्हणजे एका क्विंटलला 2 किलो शेतीमाल हे व्यापारी फुकट घेत असतात. दुसरे तिकडं सॅम्पल पद्धत आहे, जाहीर लिलाव होत नाही. जो व्यापारी असेल त्याचा मुनीमजी येतो आणि प्रत्येक शेत जो मालधनी असतो त्याच्या वक्कलमधून काही सॅम्पल काढून घेतो. तो जवळजवळ किलो 2 किलोच्या आसपास असतो आणि तो सॅम्पल नंतर त्याच्या पेढीवरती घेऊन जातो त्याच्या मालकाच्या, त्या व्यापाऱ्याच्या, आणि तिथे मग त्याचा भाव ठरवला जातो, जाहीर लिलाव होत नाही. आणि हा जो सॅम्पल गोळा होतो हा त्या व्यापाऱ्यालाच, तो शेतकऱ्याला काही परत दिला जात नाही.
त्याच्यानंतर तुमचा माल काट्यावर चाळणीवरती टाकायचा. चाळणीमध्ये मग ते खाली पडलेलं तर सगळं तिथले जे मजूर असतात त्यांचंच असतं. याशिवाय तुमच्या वक्कलमधून पुन्हा एखादा घमेलाभर माल ते काढून घेतात, याला पायली पद्धत म्हणतात. हे सगळं बेकायदेशीर आहे. तरीसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने कायदे असूनसुद्धा हा सगळा प्रकार अगदी जोमात सुरू आहे आणि याला कुणी धरबंधन करायला तयार नाहीत. अनेक सहकार मंत्री होऊन गेले, अनेकांकडे आम्ही असल्या तक्रारी केल्या, परंतु याच्याबद्दल कुणीही दखल घ्यायला तयार नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये जो कांदा विक्रीसाठी येतो बऱ्यापैकी तो खुला येतो ट्रॉलीमध्ये आणि या सगळ्या ट्रॉल्या आजकाल हायड्रॉलिकच्या असतात. त्याचा लिलाव झाला की त्या ज्यांनी खरेदी केलेला असेल त्याच्या खळ्यावरती, म्हणजे ज्यांचं गोडाऊन असतं तिथं ते शॉर्टिंग वगैरे करतात, त्याला खळं म्हणतात. त्याच्या खळ्यावरती ते घेऊन गेल्यानंतर ड्रायव्हरच आपला हायड्रॉलिकचं गिअरवरती करतो आणि ती ट्रॉली अख्खी खाली होते, त्याला कोणी काही करायची गरज नसती. तरीसुद्धा त्या प्रत्येक ट्रॉलीमागं 700-800 रुपये हमाली म्हणून कापली जाते. नो वर्क नो वेजेसचा कायदा आहे, तरीसुद्धा अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे पैसे लुटण्याचा कार्यक्रम हा सुरू आहे. तिथेही संघर्ष शेतकरी संघटनेच्या मार्फत सुरू आहे, परंतु सरकार दाद द्यायला तयार नाही. या अशा अनेक कायदे आहेत जे शेतकऱ्यांच्या बाजूचे आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही, म्हणून शेतकऱ्यांची ही लूट होत असते. तर ही लूट थांबवण्यासाठी माझा विचार आहे की महाराष्ट्रभरात ज्या ज्या बाजार समित्यांमध्ये अशा पद्धतीने काही गैरप्रकार चालत असतील त्याची माहिती गोळा करून हे बंद करण्यासाठी एक राज्यव्यापी आंदोलन आपल्याला उभं करायचं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या परिसरामध्ये कशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट होते बाजार समितीच्या आवारामध्ये, त्याच्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये माहिती लिहायची आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्रांना तुमच्या शेअर करा आणि तुमचं काय म्हणणं असेल ते कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि या लढाईला आपण सुरुवात करायची आहे. तुम्ही कॉमेंटमध्ये तुमच्याकडे काय परिस्थिती ती लिहा, तुमचं नाव लिहा, तुमचा मोबाईल नंबर त्याच्यामध्ये टाका, मी संपर्क करू शकतो. माझा मोबाईल नंबर इथं खाली मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवरती तुम्हाला आता येईल आणि त्या मोबाईल नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा मला फोनसुद्धा करू शकता. आता ही लढाई आपल्याला लढायची आहे. बाजार समितीमध्ये आपली होणारी लूट ही कायमची थांबली पाहिजे, याच्यासाठी आपण आता सर्वांनी तयार राहायचे. एक राज्यव्यापी आंदोलन लवकरच आपण